ना बाबा हो मोजणी आणा सातशे जमीन जर काढता असणार तुमचा प्लॉट असू द्या मोजणी आणल्यावर काय करते शहा अधिकारीच जे त्याला बांध काढून देतात तसं आपले जे महाराष्ट्रात आरक्षण आहे ना जे तेवीस मार्च एकोणीशे चौऱ्याण्णव ला मराठ्याच्या आरक्षणावर अतिक्रमण जे झाले ते फक्त आम्ही काय म्हणतोय मोजा मोजून देच त्याला जस द्या दे। मंडलची शिफारसच अशी आहे की संख्येच्या पन्नास टक्के आरक्षण मिळालं पाहिजे म्हणजे एससी आणि एसटी बांधवाचं एकोणीसशे पन्नास पासून आरक्षण लागू आहे लक्षात ठेवा पण एकोणीशे नव्वद ला तिसरं आरक्षण आलं हे मंडळने दिलेलं आरक्षण ज्याला आज ओबीसी आरक्षण म्हणतो बरोबर आहे हे आरक्षण संख्येच्या पन्नास आणि ते एससी एसटी म्हणजे संख्येच्या शंभर टक्के म्हणजे वीस टक्के समाज आहे ते एससी आणि एसटी बांधव म्हणून त्यांना वीस टक्के आरक्षण साधे देणे समजा आणि महाराष्ट्रामध्ये आज बत्तीस टक्के ओबीसी आरक्षण लागू आहे किती बत्तीस टक्के ह्याचा दुसरा अर्थ असा होतो की या राज्यामध्ये ओबीसी समाज बांधवांची संख्या की कमीत कमी चौसष्ट टक्के असली पाहिजे म्हणून त्याला संख्येचे नेम ओबीसी नेमका म्हणजे महाराष्ट्र राज्यात चौसष्ट टक्के ओबीसी असली पाहिजे त्यासाठी त्यांना बत्तीस टक्के आरक्षण लागू आहे आता संख्या मोजा तुम्हीच मोजा कसं काय आरक्षण आहे अतिक्रमण का, का काय तुम्हाला लगेच कळेल एससी एन आणि एसटी बांधव वीस टक्के बरोबर आहे ना नाही काय नाही एससी एन आणि एसटी बांधव वीस टक्के समाज चौसष्ट टक्के ओबीसी किती झाले चौसष्ट आणि वीस चौऱ्याऐंशी झाली ब्राह्मण जैन मारवाडी पारसी काही उच्च एकदम हाय क्लास वर्ग आहे ह्या समाजाची संख्या महाराष्ट्रात सहा टक्के आहे किती सहा टक्के असं फिरू सगळ्यांना दाखव नुसतंच मला काय सहा टक्के आहे मग चौऱ्याऐंशी सहा किती होते नव्वद होते बरोबर आहे आपल्या राज्यामध्ये मुस्लिम समाज बांधवाची संख्या हे सतरा टक्के सेन्सस चा दोन हजार अकरा चा आपण जरी ऐकला कधी ऐकला बातमी ऐकला असेल कुणी बावीस मध्ये कुणी पंचवीस मध्ये पण सतरा टक्के आपण मोठा मोठे पकडा किती होते नवद सतरा किती होते एक सात टक्केवारी शंभरच्या पुढे असते का टक्केवारी ही शून्य ते शंभर असे असले पाहिजे की हो। नाही आता किती झाले एकशे सात म्हणजे काहीतरी की नाही बघ आता पण मी मराठा जातीचं नाव तर घेतले का मग इथे राहणारा तीस बत्तीस टक्के मराठा समाज स्वर्गात राहतो ढगात राहतो का पाताळात राहतो कुठे राहतो असणार ना आपण अधिकारी एखादा गावात मोजणी करायला गेला शहरात आला आणि त्याला मराठ्याचं घरी एकही सापडलं ना असं होते का मायनस मराठे सापडले असं कुठं होते नाही ना काहीतरी घोटाळा आहे बर घोटाळा आकडेवर किती असावा एक टक्का दोन टक्के तीन टक्के बरोबर आहे समजू शकतो एकशे सात आणि तीस जरा एकशे सदोतीस टक्के वाहिले समाज सदोतीस टक्क्याचा घोटाळा कधी करावा का माणसानं आकडेवर फेरफार एवढा नाही ना काहीतरी घोटाळा आहे आपण ही आकडेवारी जर उलटी करून बघितली तर आपलं आरक्षण कुठं हो हरवले हे आपल्याला संदर्भ तुम्हाला लागेल पाच पाच दोन हजार एकवीस ला एक मराठा समाजाचं आरक्षण गेलं सर्वोच्च न्यायालयानं आपलं नलनवर्ड केलं ते करत असताना काही गोष्टी आपल्या बाबतीत सुद्धा आहेत चांगल्या स्वीकारल्या आहेत मग कोणते मराठा समाजात तीस टक्के आहे असं त्यांनी मान्य केलंय विना आरक्षित मराठा समाज काही कुणबी वगैरे मिळून आरक्षणात आहेत तीस टक्के विना आरक्षित मराठा समाज मग किती झाले आता आपण तीस एससी आणि एसटी बांधव वीस तीस आणि वीस पन्नास ब्राह्मण जैन मारवाडी पारसी सहा किती झालं पन्नास आणि सहा छप्पन मी म्हणतोय मुस्लिम बांधव सतरा टक्के आहेत असं धरू नका केवळ दहाच टक्के मुस्लिमांना धरा काही मुस्लिम जातींना आरक्षण मिळतंय मिळते तो आपण सात टक्के काढू दहा टक्के छप्पन आणि दहा किती होते सहाशे सुद्धा आतापर्यंत मी कुठल्या कुठल्या जाती मोजल्या मराठा मोजला एससी आणि एसटी बांधव मोजले मुस्लिम मोजले उच्च वर्ण मोजला राहिला कुठला समाज ओबीसी समाज वर्ग ते प्रवर्ग आहे शंभर मधून जर सहासष्ट वजा केले येणारा जो काही आकडा आहे तो या राज्यातल्या जास्तीत जास्त ओबीसी समाज बांधवाचा आकडा होते चौतीस होते हे की नाही मंडलची शिफारस काय आहे संख्येचे नियम चौतीस टक्केच जर काही ओबीसी या राज्यात असतील तर त्यांना किती आरक्षण मिळालं पाहिजे होत आज किती आहे बत्तीस आहे बत्तीस टक्के आरक्षण आहे बत्तीस मधून सतरा गेल्यावर किती राहते हे पंधरा टक्के आरक्षण कोणाच्या हक्काच आहे बर एस आणि एसटी वीस आणि ओबीसीचं तीस पन्नास टक्केची कॅब तुम्ही धरा बावन का तीस म्हणता का नाही तीस मधून सतरा वजा केले किती राहते तेरा टक्के राहते की नाही हे कशात राहते पन्नास टक्के आत आहे आपली स्पेस आपली जागा आहे की नाही आपल्या जमिनीवर अतिक्रमण झाले सिद्ध व्हायले की नाही हे अजून तुम्ही आधार काय देता पुरावा काय आहे अजून तर नॅशनल सॅम्पल सर्वे ऑफ इंडिया नावची एक संस्था आहे आपल्या देशात तिनं आजपर्यंत जी जास्तीत जास्त ओबीसीच्या आकडेवारी जी सांगितलं आहे ती तेहतीस पॉईंट ब्याऐंशी टक्के सांगितलंय म्हणजे काय चौतीस तेहतीस पॉईंट ब्याऐंशी इज अराऊंड म्हणजे चौतीस टक्के म्हणजे आपल्याला तोही तो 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 आधार आहे की ओबीसीची संख्या इथं जास्तीत जास्त किती असू असते मंडलनं त्या काळात नव्वदला ज्यावेळेस आरक्षण दिलं होतं चौदा टक्के आरक्षण लागू केलं त्याचं त्याला काय सापडलं असेल अठ्ठावीस टक्केच ओबीसी महाराष्ट्रात सापडले होते कारण मराठा बाहेर राहिला होता त्यानंतर काही जात ऍडिक ऍडिशन केलं म्हणून काय झालं थोडे बहुत टक्केवर वाढले आपण जर पाच साठ टक्के वाढले म्हणजे बारा महारा टक्के महाराष्ट्रात हो दिलं टक्के वाढवले किती राहील चौतीस टक्के ते समाज राहतो काही जरी झालं तरी मराठ्यांची जागा आतमध्ये आहे कोणी म्हणाल केंद्राचं सत्तावीस टक्केचं आरक्षण आहे सत्तावीस मधन मायनस केले सतरा किती राहते तरी दहा टक्के आहे ना नाही का आम्हाला आमच्या हक्काची भाकर द्या आम्हाला दुसरं लालूच दाखवू नका सरपंच दे आजपर्यंत महाराष्ट्र सरपंच कसे म्हणले गावचा सरपंच असं मात्र स्वार्थानं वेगळी जमीन घे म्हणत होता तसं महाराष्ट्रातले सरपंच म्हणजे मुख्यमंत्री वगैरे हो यांनी यांच्या स्वार्थासाठी आपल्याला काय सांगितलं वेगळं आरक्षण घ्या पन्नास टक्क्याचे वर्ष घ्या हा प्रपो वंडा महाराष्ट्रात केला आम्ही काय म्हणतोय